हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स.
आपलीच.
नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीनं सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी पुढील नऊ दिवसात सभांचा मोठा धडाका लावण्यात आला आहे. याची सुरुवात सात मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनं होणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात केंद्रीय मंत्र्यांचे आणि राज्यातील उपमुख्यमंत्र्यांच्याही सभा अहमदनगर जिल्ह्यात होणार आहेत. पाहुयात कोण कोण सभेला येणार आहे आणि कुठे येणार आहे. आठ मे बोधेगाव धनंजय मुंडे दुपारी चार वाजता. आठ मे राहुरी धनंजय मुंडे संध्याकाळी सहा वाजता. नऊ मे जामखेड उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वेळ निश्चित नाही. नऊ मे कर्जत उपमुख्यमंत्री अजित पवार दुपारी चार वाजता. नऊ मे पारनेर उपमुख्यमंत्री अजित पवार संध्याकाळी सहा वाजता. नऊ मे पाथर्डी येथे आमदार नितेश राणे यांची पाथर्डी येथे भव्य रॅली. नऊ मे पाथर्डी येथे आमदार नितेश राणे यांची शेवगाव येथे भव्य रॅली. दहा मे श्रीगोंदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि ज्योतिरादित्य सिंधिया यांची जाहीर सभा सकाळी अकरा वाजता. दहा मे पाथर्डी पंकजा मुंडे यांची जाहीर सभा, वेळ निश्चित नाही. अकरा मे रोजी अहमदनगर शहरात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भव्य रॅली होणार असून त्यांच्या उपस्थितीत सांगता सभा होणार आहे.